सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भक्तिजनांची, महात्म्यांची स्वामीसोबत झालेली आनंदाची दिवाळी आपण श्रवण करणार आहोत. दीपावलीच्या सणाला बाईसांनी सर्वज्ञांना तेल उटणे लावून आंघोळ घातली, सर्वज्ञांना कपडे दिले, सर्वज्ञांना सर्व अंगावर चंदन लावले, अक्षदा लावल्या. अशा प्रकारे षोडशोपचारे सुंदर अशी पूजा केली. अशा प्रकारचा पूजावसर केला आणि मग धूपारती मंगळारती केली. तेव्हापर्यंत सूर्योदय झाला आणि मग सर्वज्ञ बाहेरच्या ओसरीकडे गेले. तेव्हा स्वा बाईसांनी स्वामींसाठी आसन रचून ठेवलेच होते. तिथे आसनांवर स्वामी जाऊन बसले. तेवढ्यातच सर्वज्ञांच्या दर्शनाला गावातील काही महाजन लोक आले. ते महाजन लोक कोणी रेशमी वस्त्र, कोणी लाल रंगाचे सुंदर असं वस्त्र, कोणी चमकदार रंगाच्या थेंबांनी नक्षी काढलेले वस्त्र, कोणी तलम सपूर शेला पांघरलेले होते, असे कोणी टिळे लावलेले, तोंडात पानाचा विडा खात असलेले, असे सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. त्यांनी दंडवत घातले, श्रीचरणा लागले आणि मग सर्वज्ञांजवळ बसले. ते पाहून भक्तिजनांना वैषम्य असं वाटलं. भक्तिजन त्यांच्याकडे पाहतच राहिले आणि मग सर्वज्ञांनी भक्तिजनाच्या मनातील भाव ओळखला आणि भक्तिजनांकडे पाहून, कारण भक्तिजनांकडे पाहिले तेव्हा स्वामींना त्यांचे पांढरे भुरके फाटके वस्त्र पांघरलेली आहेत असं दिसलं. आणि मग स्वामींना वाटलं की या भक्तिजनांना, महात्म्यांना आनंदाची दीपावली का न करू द्यावी, यांना पण आनंदाची दिवाळी साजरी करता आली पाहिजे, यांना पण आनंद झाला पाहिजे, कारण हे आपले भक्तिजन आहेत. म्हणून भक्तिजनांकडे स्वामींनी कृपादृष्टीने पाहिले आणि सर्वांना आनंद यायला लागला. असा हा आनंद अलौकिक आनंद होता. असा हा आनंद भक्तिजनांमध्ये संचारला. मग महाजन स्वतःकडे पाहत आणि भक्तिजनांकडे पाहत, तेव्हा महाजनांना असं वाटायला लागलं की स्वतः खूप ते शूद्र आहेत आणि भक्तिजनांना श्रेष्ठ आहेत असं ते समजायला लागले. असा हा आनंदाचा संचार खूप वेळ उपभोगला आणि हा आनंदाचा संचार उपभोगल्यानंतर आता सर्वज्ञ स्वामी म्हणाले की वानरया, तुम्हाला काही काम करायचे आहे का?
मग भटोबासांना आठवले आणि मग भटोबा स्वामींना म्हणतात, हो मला सामान आणायला जायचे आहे. मग महाजनांनी सर्वज्ञांना दंडोत घातले, श्रीचरणा लागले आणि मग निघाले. अशा प्रकारची सुंदर अशी लीळा आहे ही दीपावलीची आणि ही स्वामींसोबत घडलेली भक्तिजनांची आनंदाचा संचार झाला अशी ही दिवाळीचा सण स्वामींसोबत साजरा झाला. स्वामींसोबत तशा पूर्वार्धामध्ये चार दिवाळ्या भक्तिजनांच्या साजऱ्या झाल्यात आणि उत्तरार्धामध्ये पण चार दिवाळ्या साजऱ्या झाल्यात. पहिली दिवाळी अकराशे नव्वद मध्ये पैठण येथे झाली, दुसरी दिवाळी अकराशे एक्क्याण्णव मध्ये सिन्नर येथे झाली, तिसरी दिवाळी अकराशे ब्याण्णव मध्ये बीड येथे झाली, तर चौथी दिवाळी स्वामींसोबत अकराशे त्र्याण्णव मध्ये जालना हिरवळीमध्ये झाली. अशा पूर्वार्धामध्ये चार दिवाळ्या झाल्या आणि उत्तरार्धामध्ये अकराशे चौऱ्याण्णव मध्ये पुन्हा पैठण येथे झाली, अकराशे पंच्याण्णव मध्ये नेवासा येथे आनंदाची दिवाळी साजरी झाली आणि अकराशे शहाण्णव मध्ये पुन्हा पैठण येथे दिवाळी साजरी झाली आणि अकराशे सत्त्याण्णव मध्ये स्वामी उत्तरापंथाला जायच्या पहिले नागलवाडी येथे दिवाळी साजरी झाली. अशा प्रकारे आपण स्वामींचं लीळाचं स्मरण करून घेत, आठवून घेत आपणही दिवाळी साजरी करूया. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.